आपल्या या ग्रामपंचायतमध्ये आपण एक आपले ग्रामविकास अधिकारी यांचा छोटासा काही नाही, पण मग आपण आज जो निरोप समारंभ ठेवला त्या कार्यक्रमाला आज उपस्थित सर्व आपले ग्रामपंचायत सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी आणि सर्व आपले ग्रामस्थ यांच्याकडून आपण या छोट्याशा कार्यक्रमासाठी आपण काही मोठा नाही, वेळेअभावी त्यांना पण त्यांनी अचानक आम्हाला सांगितलं की मला शनिवारी वेळ भेटतोय, कारण तिकडं पण आता जॉईनिंग झाल्यानंतर त्यांना इतरत्र वेळ जास्त बाहेर आता देता येणार नाही, कारण की आता ग्रामपंचायत तिकडे नवीन आहे. त्याच्यामुळे त्यांनी अचानक सांगितल्यामुळे आपण काही गावभर कोणाला काही आमंत्रण नाही दिलं, पूर्ण आपल्याला कर्मचारी आणि ज्याला आमंत्रण देता आलं आपले ग्रामपंचायत सभासद हे इथं उपस्थित राहिल्याबद्दल, तसेच सरांचे सहकारी आपले कातोरे साहेबांचे सहकारी फुके साहेब पण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे पहिल्यांदा आभार मानतो. बघा आता मी निवडून आल्यापासून आता मी त्यांच्यासोबत फक्त आता 2.5 वर्ष राहिलो, पण या काळामध्ये जे आता एक ग्रामपंचायत म्हटलं म्हणजे आपलं हे कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये थोडेसे हेवे दावे होतात, थोडेसे वाद होतात. एक नवरा बायको जसं राहतं तसं एक नातं आपलं कुटुंबाचं राहतं. सर्व सभासद, सर्व सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी थोडंफार इकडे तिकडे होतं, पण हे काम हे बाजूला ठेवून आपलं हे कामकाज सुरळीत पार करायचं राहतं. पण आतापर्यंत आम्ही आपल्या या 2 वर्षामध्ये अतिशय असं कुठ्या पण कोणत्या पण कामामध्ये आपल्या कातोरे साहेबांनी अडथळा आला नाही. फक्त फोनवर भाऊसाहेब आपल्याला असं असं प्रस्ताव द्यायचे आहेत, हे द्यायचे, कुठं पण जाऊन तरी ते प्रस्ताव देणं म्हणजे एवढं त्यांचं एक ऍक्टिव्ह नेतृत्व होतं. म्हणजे एकदम काम करताना एक कर्तृत्ववान माणूस म्हणून तो ग्रामपंचायतीला लाभला होता. फक्त त्यांना जोड थोडासा चांगला पाहिजे होता. त्या निमित्ताने आपली कडे आता यंग बॉडी भेटली, व्यवस्थित ते कामकाज सुरळीत चालू होतं. पण अचानक आता ते म्हणतात ना, नियती समोर कोणाला जाता येत नाही, तशी नियती म्हणजे ती त्यांच्यावर एक मोठं संकट आलं नाही, पण ते आता काही ना काही एक प्रशासनाच्या नियमाच्या अधीन राहून त्यांना आज प्रशासकीय बदली म्हणून ते त्यांच्या जीवनातले एक चक्रच आहे, ते त्याला आपल्याला सोडून एक जाणंच आहे. म्हणजे कायमचं नाही, पण एक आज दुसरी ग्रामपंचायत मध्ये त्यांना कामकाज हेच आहे, करणंच आहे. तसेच आपण आज सोबत सर्व ग्रामपंचायत आपले सभासद सर्व ग्रामस्थ सोबत राहून आपण काम केलं, ह्याबद्दल आपल्याला थोडेसे जाता जाता भाऊसाहेब एवढं थोडं वाईट वाटतं की आपण एक सोबत राहून आज आपल्यातला एक कोणीतरी बाहेर गेला का ते थोडंसं मनाला दुःखच वाटतं. पण एक त्र्यंबक राजाच्या चरणी मी हेच म्हणतो की तुम्हाला जी काही ग्रामपंचायत भेटली तिथं पण असंच आपण कर्तृत्व, आपलं नेतृत्व चांगलं दाखवून तिथलं पण चांगलं गावासाठी आपण काम करावं. आम्ही पुन्हा एकदा ग्रामपंचायतच्या वतीने तुम्हाला एक शुभेच्छा देतो की तुम्ही तिथं पण चांगलं काम करावं, तिथं पण तुमचं नाव निघावं. जरी तुम्ही तुमची बदली झाली तिथं, तरी पण आपण एक जिव्हाळा जो आता तुम्ही निर्माण केला एवढ्या 10-11 वर्षामध्ये, तो तुमच्या आता पूर्ण एक तुमचं हे कुटुंबाला एक सोडून चालेल तरी पण कॉन्टॅक्टमध्ये राहा, एक आम्हाला तीच विनंती आहे तुमच्याकडून. आणि एखाद्या आता जरी दुसरे भाऊसाहेब आले, ते कसे असतील किंवा काय असेल ते आपल्याला माहित नाही, पण एखाद्या आमच्या समस्या, एखादं मार्गदर्शन असलं, तेवढं आम्हाला मार्गदर्शन केलं तरी ते तुमच्याकडून तेवढीच आमची आम्हाला मोठी एक अपेक्षा राहील. आणि शेवटी तुम्हाला जाता जाता एकच माझ्याकडून म्हणजे बोलायचं आहे. शेवटी जाता जाता भाऊसाहेबांना एवढंच म्हणणं आहे, कृतार्थ झाले जीवन तुमचे कळ्यांनी फुले करताना, गंधित झाले समाज जीवन ओंजळीत ती भरताना, कर्तृत्वाचा ठेवा ठेवून सोडून आज जाताना, भरून आले हृदय आमचे निरोप तुम्हाला देताना. भाऊसाहेब, सहवास जरी सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. तसं आज जरी आपण तुम्ही तिकडे जाणार, पण कधी जर तुम्हाला वाटलंच वेळ काढून तर तुम्ही इकडे पण यावा आमच्यासोबत, थोडं 1-2 दिवस पण राहू शकता. तसं काही नाही की दुसरे भाऊसाहेब आले तर तिथं आपण जाणार नाही. ते थोडंसं हेच वाटतं भाऊसाहेब, काही नाही. एवढे बोलून मी फक्त पुन्हा एकदा सर्वांचे आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने भावी पिढी आपल्या भाऊसाहेबांसाठी एक भरभराटीची आणि एक उज्ज्वल भविष्य म्हणून तिथं त्यांना चांगलं कामकाज करण्यास संधी मिळो हीच अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामपंचायत सभासद, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यांनी आणि आपले पोलीस पाटील यांनी अतिशय सुंदर असा आपण सर्वांनी सत्कार करून, तसेच वेळात वेळ काढून आपले गावठा ग्रामपंचायतचे आपले कार्यकर्ते केशवभाऊ लारे यांनी पण उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल त्यांचा पण मी आभार मानतो. आणि तसेच वेळात वेळ काढून आपले फुके साहेब पण, आपले ग्रामविकास अधिकारी सिन्नर तालुका, त्यांनी पण उपस्थिती दर्शवली आणि पूर्ण सभासद ग्रामस्थ यांचं पण मनापासून आभार मानतो की ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आणि आपण इथं एक छोटासा कार्यक्रम ठेवला म्हणून आपण पूर्ण ग्रामपंचायतला काही आमंत्रण दिलं नाही. जर एक मोठा निरोप समारंभ तर आज भाऊसाहेब इथं आज एक लग्नासारखी गर्दी असती, पण आपल्याला एक छोटा जाता जाता त्यांनी वेळात वेळ एवढ्या नियोजनाचा अभाव, या अभावी आपण एक छोटासा ग्रामपंचायती वतीने म्हटलं त्यांचा सत्कार करूया. एवढं बोलून मी सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद भाऊसाहेब.
तर आजचा कार्यक्रम सन्माननीय.